महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे राष्ट्रवादीच्या तुतारीवर चिन्हासाठी मते मागत आहे. गावागावात पोहोचणाऱ्या या उमेदवाराला भाजपचे मोठे आव्हान आहे. हे आव्हान लक्षात घेऊनच महाविकास आघाडीच्या सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. अनेक बैठकीत गावपुढारी समोर येत नसल्याची चर्चा होत आहे, पण ही चर्चा निष्फळ ठरणारी असल्याचे दिसून येत आहे. ही निवडणूक महाविकास आघाडीकडून कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतली आहे. दररोज एक न अनेक कार्यकर्ते जुळू लागले असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे पुढाऱ्यांना मागे टाकत गावातला कार्यकर्ता हा निवडणुकीत आघाडी घेत असल्याचे दिसून येत आहे. ही निवडणूक आता महाविकास आघाडीमध्ये नेत्यांची राहिली नाही, तर ती कार्यकर्त्यांची झाली आहे. तुमचे नेते कुठे आहे हे म्हणत टीका करणाऱ्यांना आता कार्यकर्त्यांनी देखील तेवढ्याच दमात उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. जनता सोबत असल्याचे चित्र सर्वत्र दिसत असल्याने शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे कार्यकर्ते गावागावात एकत्र येऊन महाविकास आघाडीसोबत प्रचार करीत आहे. गाव पुढाऱ्यांची निवडणूक आता राहिली नाही, तर ही निवडणूक महाविकास आघाडीतील गाव कार्यकर्त्यांची निवडणूक झाली आहे असे दिसून येत आहे. कार्यकर्ता जोमाने कामाला लागले असल्याचे चित्रही आता या लोकसभा निवडणुकीत दिसून येत आहे. आता या निवडणुकीत मतदार नेमकं कोणाच्या पदरात आपले मतदान करतील हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.